लक्षवेधी क्रमांक 4.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 4, 1420.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, मी आत्ताची ही जी लक्षवेधी आहे ती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा प्रारूप विकास आराखडा जो काही 15 मे 2025ला महापालिकेने प्रस्तावित केलेला आहे, त्या प्रस्तावित संदर्भात जे काही चुकीच्या पद्धतीने हा प्रारूप विकास आराखडा हा प्रस्तावित झालेला आहे आणि हा चुकीचा झाल्यामुळे हा प्रारूप विकास आराखडा हा तातडीने त्याच्यावर स्थगिती द्यावी किंवा रद्द करावा. आणि त्याच्याबाबत माझ्याकडे असे अनेक पुरावे आहेत की आणि सन्माननीय पालकमंत्री पण आणि <clears throat> राज्याचे उपमुख्यमंत्री दादाही इथे उपस्थित आहेत. पिंपरी चिंचवड शहराबद्दल त्यांना चांगलं ज्ञान आहे आणि त्यांची माहितीही चांगली आहे. तर माझ्याकडे असे अनेक दाखले आहेत.
प्रश्न विचारा ना, प्रश्न विचारा.
नाही साहेब, अध्यक्ष महोदय, मला एक काही दाखले देऊ द्या, त्या दाखल्याच्या आधारे मग माझे जे स्पेसिफिक प्रश्न आहेत ते मी तुम्हाला सांगतो की असे काही दाखले आहेत की अध्यक्ष महोदय की जिथे प्लॅन पास झालेल्या बिल्डिंग आहेत किंवा 8-8, 10-10 वर्ष जे सोसायटीमध्ये लोक राहतात अशा सोसायट्यांमधून सुद्धा ह्या महानगरपालिकेच्या प्रारूप विकास आराखड्यामध्ये रस्ते टाकलेले आहेत. HCMTR सारखा रिझर्वेशन गेली 35 वर्ष महापालिकेकडनं डेव्हलप झाला नाही आणि त्या HCMTRमधील जवळपास 3.5 किलोमीटर रिझर्वेशनवर लिनियर गार्डन हे पिंपळे सौदागरमध्ये झालेलं आहे. असं असताना प्रारूप विकास आराखड्यामध्ये ELU म्हणजे एक्झिस्टिंग लँड यूज हा पाहिला जातो पहिल्यांदा आणि तो असा असतानाही तो HCMTRचं रिझर्वेशन आहे तसं ठेवलं, त्याच्यामध्ये हजारो नागरिकांची घरं हे हजारो नागरिक बेघर होणार आहेत. अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या आता जवळपास 35 लाख आहे. 175 स्क्वेअर किलोमीटरचा हा पूर्ण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा भाग आहे. आणि अध्यक्ष महोदय, तुम्ही मला 10 मिनिटं द्यावी, कारण अध्यक्ष महोदय प्रश्नांमध्ये म्हणजे माननीय मंत्री महोदयांनी जे काही उत्तर दिलंय ते उत्तर गोल गोल फिरवणारं आहे आणि ते बहुतेक त्यांना अधिकाऱ्यांनी हे जे उत्तर दिलेलं आहे ते चुकीच्या पद्धतीने दिलेलं आहे. त्याच्यामध्ये एकच मी त्याच्यातलं उदाहरण सांगतो की एक विचारतो अध्यक्ष महोदय, प्रश्न विचारतो मी, मला चुकीचं काय आहे तेवढं तर सांगितलं पाहिजे.
आपण उदाहरण सांगू नका, फक्त प्रश्न विचारा ना.
जे चुकीची माहिती सभागृहाला अधिकारी लोक देतात त्याची माहिती तर मला देणं गरजेचं आहे साहेब.
अध्यक्ष महोदय, प्रारूप विकास आराखड्यामध्ये प्रस्तावित SACC हे पुनावळ्या इथे जे जे काही आरक्षण टाकलेलं आहे, तर उत्तर आलंय की लगत भविष्यात सदर ठिकाणी प्रशासकीय व व्यापारी संकुल विकसित झाल्यास रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील. अध्यक्ष महोदय, ह्याच ठिकाणचे रावेत असेल, पुनावळे असेल, इथलं C1 आणि C2 मधील रिझर्वेशन कॅन्सल करून तिथे त्यांना रेसिडेन्शियलमध्ये कन्व्हर्जन केलेलं आहे आणि पूर्वी तुम्ही कन्व्हर्जन करता आणि आता परत तिथं व्यापारी संकुल टाकताय. त्याबाबत माझा अध्यक्ष महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहेत की ह्या प्रारूप विकास आराखड्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी प्लॅन पास बिल्डिंग आहेत त्या ठिकाणी जे काही आता रिझर्वेशन टाकलेले आहेत, रिझर्वेशन टाकल्यामुळे त्या बिल्डरांना, व्यावसायिकांना आत्ता तिथं बांधकाम करू देणार आहात का नाही? माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आहे की जी गेली 35-40 वर्ष जी रिझर्वेशन महापालिका ताब्यात घेऊ शकलेली नाही आहे, ती परत तिथंच रिझर्वेशन टाकलेली आहेत, तर ते असे आरक्षण आपण बदलणार आहात का किंवा कॅन्सल करणार आहात का? चौथा स्पेसिफिक प्रश्न आहे की
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य शंकरजी जगताप साहेबांनी पिंपरी चिंचवड आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला आहे, शेतकऱ्यांवर अन्याय होईल किंवा व्यावसायिकांवर अन्याय होईल अशा पद्धतीने त्यांची भूमिका आहे. पण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की MRTP अधिनियम 1966 अन्वये कलम 22 अन्वये आपण हे सुधारित प्रारूप विकास आराखड्यामध्ये आरक्षण प्रस्तावित करत असतो आणि त्याला प्रोसिजर आहे. म्हणजे अशी जर शंका येत असेल तर त्याला प्रोसिजर काय आहे की ज्यावेळी हे आपण आरक्षण टाकतो त्या आरक्षणानंतर म्हणजे MRTP कलम 21 आणि 26मध्ये असंच म्हटलेलं आहे की पूर्ण वैधानिक कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर तक्रारी आणि निवेदनं याचा विचार समितीसमोर केला जातो. आपण त्याच्यावर तक्रारी दाखल करायची आहेत, आपण त्याच्यावर निवेदनं द्यायची आहेत आणि त्याच्यानंतर हा प्रारूप आराखडा जो आहे हा शासनाकडे मंजुरीला जातो. हा सध्या आराखडा शासनाकडे मंजुरीला दिलेली असतील, तक्रारी दिलेली असतील आणि त्याच्यामध्ये तथ्य असेल आणि काही गोष्टी चुकीच्या झाल्या असतील तर त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचे अधिकार देखील शासनाला आहेत. आज मांडलेली सन्मान्य सदस्यांची भूमिका ही शासनाला कळवली जाईल आणि त्याच्यामध्ये योग्य अयोग्य तपासून शासन योग्य तो निर्णय घेईल.
प्लॅन पास झालेले आहेत, अर्धवट बांधकामं झालेली आहेत, अशा ठिकाणी जे काही प्रारूप विकास आराखड्यामध्ये जे काही रिझर्वेशन आलेत तर त्या आरक्षणाला तुम्ही आरक्षण रद्द करणार का किंवा त्याला काम चालू, त्याचं काम बंद करणार का?
चौथ्यांदा सांगतो की हा प्रारूप आराखडा शासनाकडे आलेला आहे. शेतकऱ्यांवर, व्यापाऱ्यांवर, जनतेवर अन्याय होणार नाही अशा पद्धतीचा निर्णय शासन घेईल.
लक्षवेधी क्रमांक 5.
पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये.